या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर, आयुक्तांचा स्वच्छता आढावा, रस्त्यावर कचरा टाकणाऱ्यांवर कारवाईचे निर्देश. माझं सोलापूर स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर या मोहिमेच्या अनुषंगानं महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आज शहरातील विविध भागात प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त तैमूर मुलानी, सह आयुक्त शशिकांत भोसले, सह आयुक्त मनीषा मगर, अंतर्गत लेखा परीक्षक राहुल कुलकर्णी, विभागीय अधिकारी उपस्थित होते. कोनापुरे चाळ, मोदी लष्कर, नळबाजार, लोधी गल्ली, सिद्धार्थ चौक, पाथरूड चौक, अशोक चौक, बापूजी नगर अशा परिसरांना भेट देऊन त्यांनी घरोघरी घंटागाडी जाते का, कचरा संकलन नियमित होतं का याची पाहणी केली. तसेच अरुंद बोळात गाडी जात असल्यास त्या ठिकाणी कचरा मक्तेदारानं कर्मचारी नियुक्ती करून कचरा संकलन करावा असा आदेश दिले. यावेळी फुटपाथवर वाढलेलं गवत, काही ठिकाणी रस्ता दुभाजकमधील अनावश्यक वाढलेलं गवत व कचरा काढून घेण्याबाबत सूचना दिल्या. या पार्श्वभूमीवर आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश दिले. ज्या ठिकाणी घंटागाडी असूनही कचरा टाकला जातो तिथं संबंधित आरोग्य निरीक्षक व सफाई कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे निर्देश दिले. नागरिकांना आवाहन. महानगरपालिकेच्या वतीनं नागरिकांना आवाहन करण्यात आलंय की कचरा रस्त्यावर किंवा फुटपाथवर टाकू नये. घरगुती कचरा फक्त घंटागाडीमध्येच टाक द्यावा. दुभाजक व सार्वजनिक ठिकाणी स्वच्छ ठेवावीत. आपलं शहर आपली जबाबदारी, स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर हा संदेश प्रत्येकानं आचरणात आणावा असं आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आवाहन केलंय.
मारतो हो मावशी असं का रोज येऊन शिट्टी मारून जातो
तिथपर्यंतच येते तुम्ही.
हा साहेब, ते तिथं चौकात थांबते साहेब, त्यांनी तिकडे.
बोळ बोळायचं. हा, शिट्टी मारतो.
अरे तसं नाही नाही ते कमी किमान सांगितलं पाहिजे ना यांना सगळ्यांना गाडी आली म्हणून.
सांगतो की सर, आवाज देतो बोळ बोळायचा.
नाही म्हणतात ना ते लोक, नाही म्हणतात की ते
बोळ बोळत आवाज देतो आम्ही येऊन
नाही. मॅडम बच्चूच आहे का? आपल्याला बोला की. हा या पुढं.
हे काय केलं, इथली माती काढली बघा.
क्लिअर मधलं पण क्लिअर झालं पाहिजे. आणि इथं आपलं जे मेन झाडं सोडून बाकी जे उगवलं का नाही, म्हणजे ह्यातलं कुठलं काढणार मॅडम?
गवत गवत काढणार सर फक्त.
सगळ्या गवत
ठीक आहे सर. हे असलं गवत, हे असलं गवत, हे झाड आपली
अहो, तुम्ही ती माहिती
घ्यायला.
हा, यांनी सांगून चालतं.
हा, येतो आम्ही.
सांगून गाडी आलेली काढतात.
मग रोडवर आवाज येतो मग सगळं येऊन बघतो.
तुमच्याकडे येतात का?
येते ते येते, सगळीकडे येऊन जाते.
तुम्ही हे काढा
माती बिती काढा सगळी.
साबळे, हे पूर्ण गवत आज पंधरा फूट इथं त्या कोपऱ्यापासून पंधरा फूट हा?
चालू केलं साहेब, चालू केलं. माझं दोन तास
आणि इकडे बाई बाई जाते का नाही मग इकडं?
सर, आत जात नाही का? पाणी रिक्त जागा आहे, रिक्त जागा आहे सर.
हा म्हणजे
एम्प्टी
सकाळ काळा करायला पाहिजे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.